नमस्कार. मानवी जिवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विषय घेतला आहे, माया म्हणजे काय? आपण सगळ्यांनी कुठेतरी ऐकलं असतं की सगळं माया आहे, ही सगळी प्रपंच हा म्हणजेच माया, आपण मायेत अडकलोय, हा सगळा मायेचा खेळ आहे वगैरे वगैरे आपण विश्लेषण त्याला लावत असतो. आपले सगळे थोर मोठे संत सद्गुरू जे काही होऊन गेलेत, जे आहे ते सांगत सगळं मायेचा खेळ आहे, त्याच्यात तू अडकू नकोस. मग पण माया म्हणजे नक्की काय? जे खरं नाही आहे पण खरं आहे असा भास होतोय किंवा वाटतंय त्याला माया म्हणतात. मायारूपी राक्षस असं आपण पूर्वी पुराणात कथेत ऐकलं असतं किंवा काही सिनेमात आपण बघतो की तो राक्षस कुठलंही रूप घेऊ शकतो आणि काहीही आपल्याला भासवू शकतो. खरा तो तसा नाही आहे परंतु तसा वाटतो. मग वेदांत उपनिषद तेच सांगायचा प्रयत्न करतात की ते खरं नाही आहे परंतु खरं वाटतंय, किंवा प्रत्यक्षात ते वेगळं आहे परंतु आता जसं वाटतंय तसं दिसतंय. ह्याच्यात थोडंसं कन्फ्युजन होतं की आपल्याला दिसतंय हे नक्की खरं आहे का? मग त्याच्याकरताच ते आपल्याला स्वप्नाचा आधार घेऊन उपनिषदामध्ये सांगतात की स्वप्नात तू जे जग बघत होतास ते सगळं खरं वाटत होतं की नाही, पण जागं झाल्यावर कळालं की ते काही खरं नव्हतं. मग ते आता गेलं कुठं? तर ते तुझ्याच माइंडमध्ये तयार झालं होतं आणि तू त्याच्यातच ते नाहीसं झालं. म्हणजे निर्माण होणं आणि नाहीसं होणं हा सगळं मायारूपी स्वप्नाचं जग तयार झालं होतं. ते म्हणतात जो कॉन्शियसनेस म्हणजे ब्रह्म म्हणून जे काही तत्व आहे, जे निर्गुण निराकारी आहे, त्याच्यामध्येच हे मायारूपी जगाची निर्मिती झाली आहे आणि त्याचं निर्माण होत असतं आणि पुन्हा नाहीसं होत असतं. कशात नाहीसं होतं? त्याच ब्रह्म या अवस्थेमध्ये नाहीसं होतं. जसं समुद्रामध्येच लाट तयार होती, काही काळ राहते आणि नंतर समुद्रातच ती नाहीशी होती, तसं हे मायारूपी जग हे निर्माण होतं, अस्तित्वात येतं, थोडं काळ टिकतं, नंतर पुन्हा त्याच्यातच नाहीसं होऊन जातं. असं हे उत्पत्ती स्थिती लय अशा पद्धतीनं सारखं ह्याचं चलनवलन चालू असतं. पण हे काय आहे हे ज्याला समजतो तो त्याच्यातून बाहेर पडतो, किंवा जे आहे हे माया आहे त्याला समजतं. आता माया आहे समजल्यानंतर एकदम हे नाहीसं होतं का? तर नाहीसं नाही होत, ते मायारूपी आहे हे कळतं. ह्याच्या मागं रियालिटी काय आहे? तर ब्रह्म ही एकच रियालिटी आहे. म्हणजे निर्गुण निराकारी तत्वातूनच हे सगुण साकार असं जग हे तात्पुरतं निर्माण होतं आणि पुन्हा नाहीसं होतं. जसं स्वप्न आपल्याला पडतं, त्याच्यात अनेक काही गोष्टी आपण बघतो आणि पुन्हा जागा झाल्यानंतर ते आपल्यामध्येच नाहीसे होऊन जातात. तसंच हे जग हे कॉन्शियसनेसमध्ये, जसं अवेअरनेस म्हणतो आपण, ज्याला आपण अवेअर आहोत म्हणतो, मग आता तोच सगळ्यात महत्त्वाचा विषय समजून घ्यायचा, त्याच्यासाठी हा विषय आपण घेणं महत्त्वाचं आहे की आपण आपली रियालिटी काय आहे, तर आपली रियालिटी अवेअरनेस आहे, कॉन्शियसनेस आहे. म्हणजे मी आता अवेअर आहे कशाबद्दल? हे जग मी अनुभवतोय ह्याच्याबद्दल, म्हणजे अनुभव म्हणून मी आहे, माझ्या अनुभवात हे जग आहे.
मग तेच माझं खरं अस्तित्व आहे, फक्त अनुभव म्हणून. पण मी देहाला अज्ञानाने मी म्हणतोय, ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचंय. त्याच्याकरता देह माध्यमातून आपण जे या जगाचा अनुभव घेतोय ते जग खरंच आहे का? संत तरी म्हणतात ते सगळं मायारूपी आहे, ते समजून घे. पण ते समजून घेण्याकरता आधी मी कोण आहे मला समजलं पाहिजे. मी कोण आहे हे समजलं तर हे मायारूपी जग कळेल. मग वेदांत ते सांगायचा प्रयत्न करतं की तू स्वतःचा शोध घे, तू स्वतः कोण आहेस हे जर का तुला कळालं तर मग हे मायारूपी जग कसं तयार होतं. पण तू स्वतःला देह म्हणतोयस, त्यामुळे ह्या देहासकट ही सगळी मायाच आहे. पुन्हा जन्माला येतोय मनुष्य, पुन्हा जीवन जगतोय, अपेक्षा आहेत, हव्यास आहे, मोह आहे, म्हणजे मोह माया त्याच्यातच आहे. तुला पुन्हा काहीतरी मिळवावं असं वाटतंय, किती मिळालं तरी समाधान टिकत नाहीये, आनंद हुडकतोय पण आनंद म्हणजे काय कळत नाही. पूर्ण ह्या पृथ्वीवरचे लोक काय हुडकतायत तर आनंद हुडकतायत, समाधान हुडकतायत, शांतता हुडकतायत. का का असं हेच हुडकावं असं वाटतंय? त्याच्या मुळाशी काहीतरी एक रियालिटी आहे. मग तेच आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतोय की सच्चित आनंद ही जी काय अवस्था आहे ती कॉन्शियसनेसची आहे, ती आत्म्याची आहे आणि तो सर्वव्याप्त आहे. त्याच्यातच ह्या जगाची निर्मिती मायारूपी निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्याच्यात आपण तो हुडकतोय, परंतु तो स्वतः अनुभवणारा साक्षी हाच कॉन्शियसनेस, अवेअरनेस आहे, जो सच्चिदानंद आहे. परंतु त्याला कळत नाही. हा सगळा मायेचा खेळ आहे. त्यामुळे ह्या जगात मला भरपूर काहीतरी काहीतरी मिळवायचं असं वाटतं, त्याच्यातून आनंद मिळवायचा आहे, समाधान त्याच्यात आहे. एखादी गोष्ट मी मिळवली की मी एकदम आनंदी होईन, एकदम समाधानी होईन असं वाटतं. आपण नेहमी समजून घेतो की आत्तापर्यंत मिळवलेलं आयुष्यामध्ये ज्याच्या मागं लागून आपण एखादी गोष्ट मिळवतो त्याच्यातला आनंद किती वेळ टिकतो? बरं, अगदी आनंद मिळवला तर मग परत नंतर मन नवीन काहीतरी शोधात का जातो? एखादी गोष्ट मिळाली, झालं ना, मला आनंदी मला व्हायचं होतं, एखादी गोष्ट मिळवायचा माझा ध्यास होता, तो मला मिळाल्यानंतर मी गप्प बसायला पाहिजे, पण तसं होत नाही. मन आणखी नवीन विषयाकडे जातं आणि नवीन काहीतरी बघतं ह्या मायारूपी दुनियेत. नाही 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 नाही, आता हे जे मिळाले ना हे ठीक आहे, परंतु आणखीन काहीतरी मला दिसते ते मला मिळवायचंय, त्याच्यात मला आनंद मिळणार आहे बहुतेक. असं हे मन सारखं वेगवेगळ्या विषयामध्ये विषयाधीन होत राहतं आणि त्याच्यात आनंद मिळवायचा प्रयत्न करतं. मग हेच आपल्या सर्व मानवाला समजून घ्यायचं आहे. सद्गुरू ते सांगायचा प्रयत्न करतात, वेदांत उपनिषद ते सांगायचा प्रयत्न करतात की तुला असं का वाटतंय ह्याचा शोध घे. आनंदच हुडकावा असं का वाटतंय? कारण तू स्वतःचा आनंद स्वरूपी आहेस, परंतु तुझी तुला ओळख नसल्यामुळे तू तो आनंद, समाधान, शांती हे सगळं बाहेर हुडकतोयस. प्रत्यक्षात ते आतच आहे.
बर, मग आता हे जग खरं कोणाला वाटतंय? मला वाटतंय. आपण सगळे म्हणू हो मला तर खरं वाटतंय, कारण मी ह्या जगाचा अनुभव घेतोय. म्हणजे हा देह म्हणतोय की हे जग सगळं खरं आहे. या देहाच्या ठिकाणी प्रधान तत्व काय आहे? मन आहे. म्हणजे मन माध्यमातूनच मी या जगाचा अनुभव घेत असतो. हे मन कुठल्या माध्यमाचा वापर करतं ह्या जगाचा अनुभव घेण्याकरता? तर ज्याला आपण सेन्स ऑर्गन्स म्हणतो, पंचसंवेदना म्हणतो, की आपण डोळ्याने बघू शकतो, कानाने ऐकू शकतो, आपण विचार व्यक्त करू शकतो, स्पर्शज्ञान आहे. म्हणजे थोडक्यात ते मन ह्या जगाचा अनुभव घेत आहे. या जगातून अनेक गोष्टी त्याला मिळवायच्या आहेत आणि सगळं हे जग त्याला खरं वाटतंय. खरंच खरं आहे का? वेदांत उपनिषद म्हणतात नाही, ही सगळी माया आहे, तुला असं वाटतंय हे खूपच खरं आहे, म्हणून आत्तापर्यंत मिळवलेला आनंद हा कायमस्वरूपी टिकलेला नाही आहे आणि आनंदाच्याच शोधात तू आहेस, शेवटच्या क्षणापर्यंत तो आनंदच मिळवायचा प्रयत्न करणार. वेदांत उपनिषद असं म्हणतात, सद्गुरू असं म्हणतात, मग काहीतरी त्याच्यात सत्यता असेल, मग आपण त्याचा शोध घेतला पाहिजे. आपण नाही म्हणून सोडून चालणार नाहीये. मग आता हे जे खरं वाटतंय कुणाला? मनाला. कुणाच्या माध्यमातून? या सेन्स ऑर्गनच्या माध्यमातून. मग इथं झालंय काय? आपण कुठं अडकलेलो आहोत? वेदांत म्हणतो तू स्वतःला मन म्हणतोयस, तिथंच सगळी चूकभूल झालेली आहे. तू स्वतःला मन म्हणतोयस, इथंच सगळा घोळ झालेला आहे. तू स्वतःची ओळख करून घेतली नाही आहेस, इथंच प्रॉब्लेम आहे. ते मन अडकलंय ह्या मायारूपी दुनियेमध्ये आणि तू त्याच्याबरोबर भरकटत चाललेला आहेस, कारण तू स्वतःची ओळख करून घेतलेली नाही आहेस. तू स्वतः फक्त अनुभव साक्षी आहेस, परंतु तुला वाटते तू मन आहेस आणि मनाला वाटते ह्या जगातून सगळं सारं काही मिळवायचं आहे. असंख्य गोष्टीचे शोध लावतोय, अनेक गोष्टी चालूच आहेत, निरंतर हा प्रवास चालू आहे, जन्मोजन्मी चालू आहे, युगानुयुग चालू आहे. म्हणजे इथं गोंधळ काय झालेला आहे? मनाला हे सगळं जग खरं वाटतंय. कुणाच्या माध्यमातून? ह्या देहाच्या, म्हणजे या देहातील कर्मेंद्रियाच्या, या देहातील इंद्रियाच्या. आणि तो सगळ्या या जगाचा अनुभव घेतो, अनेक गोष्टी त्याला मिळवायच्या आहेत. ह्याच्यात मी कुठं अडकलोय? मी जो व्यक्ती म्हणतोय, माझं जे नाव सांगतोय, त्याच्यात माझी स्वतःची ओळख काय आहे ही हरवून बसलेली आहे. हेच सद्गुरू सांगायचा प्रयत्न करतायत. मी ह्या देहालाच मी म्हणतोय, म्हणजे ह्या थोडक्यात त्या मनाला मी म्हणतोय, आणि ते मन जगात काहीतरी सुख हुडकतंय आणि असंच जन्म चालू आहेत. मग सद्गुरू म्हणतात, उपनिषद वेद म्हणतात, तू स्वतःकडे बघ, तू स्वतः कोण आहेस, तुझी स्वतःची ओळख करून घे. म्हणजे हे सगळं जे काय आहे ह्याच्यातून सुटका होईल तुझी. म्हणजे खरी माया काय आहे हे कळेल. स्वतःची खरी ओळख झाल्यानंतर मायारूपी जगाची ओळख होईल.
आणि निर्गुण निराकारी असं जे तत्व आहे, जे साक्षी म्हणून आहे, जे सच्चित आनंद म्हणून आहे, त्याच्यातूनच मायारूपी ह्या दुनियेची कशी निर्मिती झाली आणि ते कसं तात्पुरतं निर्माण होतं आणि पुन्हा त्याच्यातच नाहीसं होतं हे तुला कळेल. पण इथे तर गोंधळ हा झालेला आहे की प्रत्येक मानवाचा, आपल्या सगळ्यांचा, की आपण देहाला मी म्हणून बसलोय. म्हणजे देह म्हटलं की मग मन, म्हणजे मन म्हणजे मी, म्हणून माझ्या मनाला दुःख झालं की मला दुःख झालं म्हणतो मी. इच्छा अपेक्षा निर्माण होत आहेत कोणाला? मला. मला म्हणजे माझ्या मनाला झालेले असतात, पण मन म्हणजेच मी आहे असं मी कन्सिडर केल्यामुळे माझ्याच मनात इच्छा निर्माण झाल्यात म्हणतो मी. पण ह्याच्यात मी नक्की कुठं आहे? सद्गुरू म्हणतात, वेदांत म्हणतं, मी तू साक्षी आहेस, तुला खरं काहीच नकोय, मनाला काहीतरी पाहिजे. तू फक्त साक्षी आहेस, तू फक्त साक्षी स्वरूप आहेस, तू अनुभव म्हणून आहेस, तू न बदलणारा आहेस. अनचेंजिंग विटनेस कॉन्शियसनेस म्हटलंय. Your reality is unchanging witness consciousness, infinite. आणि तो जो विटनेस कॉन्शियसनेस आहे, तो जो अवेअरनेस आहे, तो ऑल परवेज आहे, म्हणजे सगळ्यांचा आपला तो एकच आहे. मग इथंच तर द्वैतातून अद्वैतात जायचं आहे. तर एकदम तो अद्वैताचा विषय सांगितला तर मग जरा अवघड जाईल, म्हणून हळूहळू हे माया आणि हे मायारूपी जग हे अनुभवणारा कोण आहे इथपासून आपण समजून घ्यायला लागलो की हळूहळू एका गोष्टी, एक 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 गोष्टीतून आपण बाहेर यायला लागू. मग इथं मी मनालाच मी म्हटल्यामुळे ह्या मनाला हे सगळं जग खरं वाटतंय. म्हणजे जसं ते मन आपल्याला दाखवतं तेच खरं आहे असं आपण एक गृहीत धरायला लागतो. जसं सिनेमात आपण बघतो, सिनेमाचा डायरेक्टर त्याच्या मनात काय आहे त्याप्रमाणे तो सिनेमा लिहितो आणि तसा तो स्टोरी तयार करतो. पण बघणाऱ्याला ते टॉकीजमध्ये सगळं खरं वाटत असतं. परंतु नंतर सिनेमा संपल्यानंतर मग लक्षात, अरे आपण सिनेमा बघतो, आपण त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतो थोडा वेळ, पण बॅकग्राऊंडला हे माहिती असतं की आपण सिनेमा बघतोय. तसं सद्गुरू म्हणतात, बॅकग्राऊंडला तुम्हाला हे माहिती पाहिजे की मी सच्चित आनंद आहे, मी फक्त अनुभव साक्षी आहे. जे काय चालू आहे हा सगळा मनाचा खेळ आहे. मनाला वाटतं उगीचच अनेक गोष्टी मिळवायच्या, जगात किती गोष्टी आहेत, मला सगळ्या मिळवायच्या आहेत. पण जरी सगळ्या मिळाल्या तरी आनंद त्याच्यात आहे का? कायमस्वरूपी समाधान आहे का? नाही आहे. हे माहिती असतं, परंतु ते मन धावत असतं. मग आपल्याला सगळे आध्यात्मिक विषय विचारवंत सगळे तेच म्हणतात की आता मनावर कंट्रोल कर, तर मनाला शांत कर, मनालाच यातना होत आहेत, मनालाच दुःख होत आहे, मग मन हे काय हे समजून घे, ते मन तू नाहीस हे समजून घे. उपनिषद वेदांत तेच सांगतायत, तू मन नाहीस, तुझ्या अनुभवात मन आहे. म्हणजे तू कोण आहेस ह्याचा शोध लाव. मग तू कोण आहेस हे तुला जर का तू कोण आहेस हे जर का तुला कळालं, तुला तुझी जर का खरी ओळख झाली तर सगळा खेळच संपतो. मग सगळं मायारूपी जग हे फक्त तुला एक एंटरटेनमेंट म्हणून, अनुभव घेतोय, जसं सिनेमाचा नाटकाचा आपण अनुभव घेतो तसंच ह्या जगाचा आपण अनुभव घेऊ शकतो. परंतु हा देह म्हणजेच मी आहे, जे मन आहे तेच मी आहे असं म्हटलं की मात्र हे सगळं संसार चक्र हे मागं लागतं. मग त्याच्यातूनच पुनरपी जननम पुनरपी मरणम हे सगळं कायमस्वरूपी. मग कर्म आहे, कर्माचा सिद्धांत आहे, मग कर्म परत्वे अनुभव आहे, हे सगळं लागू होतं. सगळं हे मायेमध्ये आहे खरं म्हणजे. पण मग ती माया समजायला पाहिजे, त्याच्याकरता आपली स्वतःची ओळख व्हायला पाहिजे. एखाद्या गडावर एखादा व्हिडिओ ब्लॉगर जातो आणि तो म्हणतो मी आता कुठं उभारलोय तुम्हाला दाखवतो म्हणतो, आणि मग तो ड्रोन सोडतो वर, आणि त्या ड्रोनला कॅमेरा असतो, आणि त्यावेळेला तो जसं जसं तो ड्रोन वर जाईल तसं तसं अवतीभोवतीचा परिसर दिसायला लागतो. त्यावेळेला तो मनुष्य कुठं उभा आहे समजतो. म्हणजे तो नक्की तो डोंगर, त्या दऱ्या आहे, सगळं आपल्याला व्ह्यू, त्याचं व्हिजन यायला लागतं. तसं आपण ह्या मायारूपी जगातच असताना आपल्याला ते कळणार नाही, पण तो माया काय हे जर का समजलं तर त्याच्यातून आपण बाजूला येऊ शकतो. मग आपल्याला सद्गुरू जी काय साधना देतात ह्या मायारूपी जगातून बाहेर येण्याकरता असतात त्या, हे आपल्याला समजलं पाहिजे. आपण सद्गुरूंच्याकडे का जातो की मला ह्या जगात खूप दुःख आहे, ह्या जगात अनेक अपेक्षा इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, मनासारखं काही होत नाहीये, मला खूप यातना होत आहेत. कुणाला? मनाला त्रास कुणाला होतोय? मनाला. मग त्या मनाला शांत करण्याकरता मला काहीतरी द्या, काहीतरी नामस्मरण द्या, काहीतरी साधना द्या. मग सद्गुरू जे काय आपल्याला देतात, जी काय साधना देतात, त्या साधनेच्या माध्यमातून तो त्रास कमी होणं ह्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची घटना ही असते त्यांच्या मागं, त्याच्या मागची त्यांची इच्छा की आपली स्वतःची खरी ओळख व्हावी. मग खरी ओळख झाली की मग हे मायारूपी जग काय हे कळतं आणि मग हळूहळू त्याच्यातून आपण बाहेर येऊ शकतो. आणि मग हा जो खेळ चालू आहे ह्याचा निर्माता कोण आहे, तो साक्षी अनुभव घेणारा कोण आहे, तेच तर ब्रह्म आहे, तोच तर आत्मा आहे. ते ऑल परवेज आहे, तो सगळ्यांचा एकच आहे. मग आपल्याला म्हणजे अद्वैतापर्यंत जायचं आहे. आता आपण अजून द्वैतातच आहोत की मी एक कोणीतरी अनुभवणारा साक्षी आणि हे सगळं मायारूपी जग, अजून हे द्वैतच आहे. ह्याच्यानंतर आपल्याला अद्वैतात जायचं आहे. अद्वैत म्हणजे हे सगळं एकच आहे, एकातूनच निर्माण झालं आणि त्याच्यातच नाहीसं होत आहे. अनुभवणारा हा एकच आहे, जो तुमचाही आहे माझाही आहे, सगळा आपण आत अनुभव साक्षी एकच आहोत. परंतु ह्या देहात असलेल्या ह्या विचार मनाला, हे जे काही मन आहे ना, त्या मनाला हे सगळं जग खरं वाटतंय. मनाला समोरचा मनुष्य वेगळा वाटतोय, तो वेगळा, हा वेगळा, ही जात वेगळी, ती जात वेगळी, अनेक धर्म, अनेक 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 गोष्टी, सगळ्या हे सगळं द्वैताचा खेळ आहे. तोच मायेचा खेळ आहे, त्यालाच माया म्हटलेला आहे. सगळं भिन्न वाटलं, सगळं एकातूनच निर्माण झालेलं आहे, अनेक निर्माण झालेले आहे, पण तू सगळे ते एकमेकाला वेगवेगळे वेगवेगळे असे त्याचा अनुभव मिळतोय. निर्माण एकातूनच झालेलं आहे, परंतु जे काही वेगवेगळी त्याच्यात जी विविधता आहे ना, ती प्रत्येकापासून विभक्त आहे, वेगवेगळी आहे. म्हणून प्राणी, प्राण्यातल्या वेगवेगळ्या जाती, माणसं, माणसातल्या वेगवेगळ्या जाती, हे सगळे वेगवेगळे का भासतात?
ॲक्च्युली एकातूनच आलेले आहेत, परंतु प्रत्येकाची मनं, प्रत्येकाची समजून घेण्याच्या पद्धती, आकलन क्षमता ह्याप्रमाणे हे सगळं भिन्न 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 वाढतं आणि मग तिथं सगळे मोह माया ही सगळे तयार होती. त्याला सगळ्याला माया म्हटलेलं आहे. ह्या जगातून खूप काही मिळवायचं असं वाटायला लागतं. हे सगळं कळावं म्हणून सद्गुरू हे कायम प्रयत्नशील असतात. कारण आपण स्वतःला कायम दुःखी म्हणत असतो की मला सुख पाहिजे, पण सुख म्हणजे काय हे कळत नसतं. आपण स्वतःच सुखरूप आहोत आतमध्ये, अनुभवणारा साक्षी म्हणून, परंतु मन माध्यमातून जो जगाचा विस्तार झालेला आहे त्या जगात ते मन सुख हुडकतंय. सद्गुरू हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते म्हणतात हे जग जे मायारूपी आहे, जे तुला खूप खरं वाटतंय, ह्याच्यात तू कोण आहेस हे तुला समजलेलं नसल्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे. तू मनालाच मी म्हणतोयस आणि त्या मनाला हे सगळं जग खरं वाटतंय. तू तुझी ओळख ही मन नसून तू साक्षी आत्मा ब्रह्म आहेस ही जर का तुला झाली तर मग सगळा विषय संपून जातो आणि तो संपावा हीच सद्गुरूंची इच्छा असते. मग सच्चिदानंद एवढीच अवस्था आहे जी फक्त साक्षी स्वरूप आहे, जी फक्त आनंद स्वरूप आहे, जी फक्त अस्तित्व स्वरूप आहे. आता थोडी आपल्याला कल्पना आली की हे मायारूपी जग काय आहे. म्हणजे आहे असं वाटतंय पण खरंच आहे का? मग आता हे जे जग आपल्याला जे खरं वाटतंय हे कोणी निर्माण केलंय ते आपण आता पुढल्या भागात समजून घेऊया. नमस्कार.